आजच्या या मंगलमय प्रसंगी सायंकाळच्या वेळेला बुद्धगया येथील वेगवेगळ्या ठिकाणांना पॉईंट वेगवेगळ्या पॉईंटला भेट देऊन आज या ठिकाणी कर्मा मंदिर या ठिकाणाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. हे तिबेटियन बुद्धविहार आहे, कर्मा कर्मा मंदिर. आपल्या सर्व धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आतमध्ये येताना दिसत आहेत. आपण बघत आहोत आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी आज जवळजवळ दिवसभरामध्ये दहा बारा ठिकाणांना भेट देऊन या ठिकाणी कर्मा मंदिर आहे, कर्माप्पा मंदिर या ठिकाणी भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत माझ्या पाठीमागे हे कर्मा मंदिर तिबेटियन मंदिर आहे, भव्य दिव्य आहे, अप्रतिम सजावट, डिझाईन, आतमध्ये पेंटिंग, पूर्ण बुद्धाचं जीवनचरित्र त्यावरती पेंटिंग केलेलं आहे. आपण बघत आहोत हे सर्व उपासक आहेत. वेळ झाल्या कारणाने गेट बंद झालेला आहे. आपण बघत आहोत हे भव्य दिव्य या ठिकाणी अतिशय सुंदर डिझाईन पेंटिंग या ठिकाणी केलेले आहे. आतमध्ये तथागतांची भव्य दिव्य मूर्ती स्थापित केलेली आहे. आपण बघत आहोत हे संपूर्ण बुद्धविहार आहे आणि या ठिकाणी आपल्या उपासकांनी बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे, कारण दिवसभरापासून आपण बाहेर आहे, या ठिकाणचा वेळ संपलेला आहे. गेट बंद असल्या कारणाने हे विहार आपल्याला आतमध्ये जाऊन बघता आलं नाही. तर हे मेन गेट आहे या विहाराचा. आपण बघत आहोत प्रिय सज्जनांनो, हे जे कर्माप्पा मंदिर, कर्मा मंदिर हे तिबेटियन बुद्धविहार आहे. अतिशय भव्य दिव्य बुद्धविहार आहे, अतिशय सुंदर डिझाईन, स्वच्छता, त्यामध्ये आतमध्ये पेंटिंग आहे, भगवंताची भव्य दिव्य या ठिकाणी मूर्ती स्थापित केलेली आहे. वेळ झाल्या कारणाने गेट बंद झालेला आहे. आपल्या उपासकांना बाहेरूनच या विहाराला भेट द्या द्यावी लागली, कारण पूर्ण दिवसभर आज आपण वेगवेगळ्या ठिकाणांना भेट देण्यासाठी पूर्ण दिवसभर आपण बाहेर होतो. या ठिकाणी हा कर्माप्पा मंदिरांना भेट देऊन लगेचच बाजूला दुसरे दोन चार बुद्धविहार आहेत तर ते बघायचे आहेत. या ठिकाणी जवळजवळ प्रत्येक देशातील वेगवेगळ्या देशातील लोकांनी जमिनी खरेदी करून भव्य दिव्य अप्रतिम सुंदर सुंदर बुद्धविहार निर्माण केलेले आहेत. आपण बघत आहात हे बुद्धविहार आहे. अतिशय हे तिबेटियन बुद्धविहार आहे. या बुद्धविहाराचं नाव आहे कर्मा मंदिर. कर्मा मंदिर आहे. आतमध्ये भव्य दिव्य भगवंताची मूर्ती आहे, पेंटिंग आहे, डिझाईन आहे. आतमध्ये दिवा पेंटिंग भिंतीवरती पूर्ण बुद्धाचं जीवनचरित्र कोरलेलं आहे. पूर्ण बुद्धाचा इतिहास त्या ठिकाणी कोरलेला आहे, पेंटिंग केलेला आहे. तर गेट बंद झालेला आहे, वेळ बराच झालेला आहे, म्हणून आपल्या उपासकांना बाहेरूनच दर्शन या ठिकाणी घ्यावं लागलं. तर आपण पुढच्या विहारात जाऊया. नमो बुद्धाय, जय भीम. अशा पद्धतीने सर्व उपासक आता या विहाराच्या बाहेर निघालेले आहेत, आपण बघत आहोत. आता या बुद्ध विहाराच्या बाहेर आता लगेच उपासक बाहेर निघालेले आहेत. आता इथून आता पुढच्या बुद्ध विहाराला भेट देण्यासाठी आपण जाणार आहोत. आणि थोड्याच वेळामध्ये ऐंशी फुटाची बुद्धाची मूर्ती आहे. त्या ऐंशी फुटाची बुद्धाची मूर्ती या बुद्धगयेची प्रसिद्ध मूर्ती आहे. त्या मूर्तीला सुद्धा आपण भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचणार आहोत. तर प्रिय सज्जनांनो, आपण लगेचच या ठिकाणी आपण ऐंशी फुटाच्या बुद्धाच्या मूर्तीला भेट देण्यासाठी आपण जात आहोत. सर्व उपासक आता बाहेर निघालेले आहेत या बुद्धविहाराच्या बाहेर.